नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 1.2 कंप्लीट केला होता. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 1.3 स्टार्ट करणार आहोत. पण प्रॅक्टिस सेट 1.3 स्टार्ट करण्याच्या अगोदर प्रॅक्टिस सेट 1.3 मधील जे काही कन्सेप्ट आहे किंवा ज्या काही तुम्हाला गरजेचं आहे ते कन्सेप्ट तुम्हाला आधी कळाले पाहिजे किंवा ज्या काही संकल्पना आहे त्या आधी तुमच्या क्लिअर झाल्या पाहिजे. कन्सेप्ट क्लिअर झाले तर तुम्ही प्रॅक्टिस सेट इझिली सॉल्व्ह करू शकता. आता प्रॅक्टिस सेट 1.3 हा जो आहे हा आपल्याला सायमल्टेनियस लिनियर इक्वेशनच सॉल्व्ह करायचे, पण डिटर्मिनंट मेथड यूज करून. डिटर्मिनंट मेथडला क्रॅमर्स रूल असं पण म्हणतात. आता मी तुम्हाला वन बाय वन ती मेथड सांगतो बघा. सगळ्यात आधी डिटर्मिनंट म्हणजे काय बघा, तर असे नंबर दिले तुम्हाला, दोन अशा व्हर्टिकल लाईन्स आणि त्याच्यामध्ये 1 2 3 4 असे चार नंबर दिले. आता इथं आपण एक व्हेरिएबल्स घेतले ए, बी, सी आणि डी. हे काय हे व्हेरिएबल्स आहे. तर ए, बी आणि सी, डी च्या जागेवर कोणता पण नंबर असू शकतो, तर त्याला आपण डिटर्मिनंट म्हणणार. आता इथं जनरली आपण ए, बी, सी, डी सध्या घेतलंय. व्हर्टिकली दोन व्हर्टिकली लाईन्स आहे आणि मध्ये बघा चार असे नंबर्स आहे, तर याला आपण म्हणणार डिटर्मिनंट. हा आहे is a determinant, त्याला आपण डिटर्मिनंट म्हणणार. आणि ह्या डिटर्मिनंटची जी डिग्री आहे ती डिग्री आहे 2. ह्या डिटर्मिनंटची डिग्री 2 का बरं आहे बघा, कारण तुम्ही जर रो बघितला तर ह्या रो मध्ये किती एलिमेंट्स बघा, 1 आणि 1 अँड 2. ह्या रो मध्ये किती एलिमेंट्स आहे, 1 अँड 2. तसंच कॉलम मध्ये पण बघा, ह्या कॉलम मध्ये किती एलिमेंट्स आहे, 1 अँड 2. ह्या कॉलम मध्ये किती एलिमेंट्स आहे, 1 अँड 2. त्यामुळे ह्या डिटर्मिनंटची डिग्री 2 आहे. ओके, आता तुम्ही ज्यावेळेस कॉलेजला वगैरे जाताल त्यावेळेस 3 डिग्रीचे पण तुम्हाला डिटर्मिनंट राहतील, 3 डिग्रीचे. 3 डिग्रीचे म्हणजे कसं, वरती समजा हा जो रो आहे याच्यात 3 एलिमेंट, किंवा आडवा जो असा रो असेल त्याच्यामध्ये ई एफ याच्यामध्ये पण 3 एलिमेंट, 3 बाय 3 चा हा डिटर्मिनंट असेल. आणि हा जो आहे हा डिग्री 3चा डिटर्मिनंट असेल. पण आता आपल्याला सध्या फक्त डिग्री 2चा डिटर्मिनंट आहे. आणि हा डिग्री 2चा जो एलिमेंट आहे तो कसा सॉल्व्ह करायचा बघा. आता हा जो डिटर्मिनंट आहे ए, बी, सी आणि डी, हा सॉल्व्ह करताना काय करायचं, तर पहिल्या नंबर पासून सुरू करायचं. पहिला नंबर इथं कोणता आहे, तर ए आहे. तर हा जो फर्स्ट नंबर आहे ए, याने तुम्हाला मल्टिप्लाय करायचं क्रॉसच्या क्रॉसचा, एच्या क्रॉसला जो नंबर आहे त्याला मल्टिप्लाय करायचं. तुम्हाला काय करायचंय, ए ने मल्टिप्लाय करायचंय डी ला. नंतर इकडचा नंबर घ्यायचा बघा, हा बी, आणि बी ने तुम्हाला मल्टिप्लाय करायचं त्याच्या क्रॉसच्या नंबरला, म्हणजे बी ने तुम्हाला मल्टिप्लाय करायचंय सी ला, आणि दोघांचा आपल्याला घ्यायचंय डिफरन्स. म्हणजे बघा सगळ्यात सुरुवात तुम्ही आता इथं ह्या डिटर्मिनंट मध्ये पहिला नंबर कोणता आहे, पहिला एलिमेंट ए आहे. आपण ए पासून सुरू केलं आणि ए ने मल्टिप्लाय केलं त्याच्या क्रॉसच्या डी ला, ए मल्टिप्लाय बाय डी झालं, करेक्ट. मग ए डी केला, मध्ये सबट्रॅक्शनचं साईन म्हणजे डिफरन्स घ्यायचा आहे, आणि नंतर बी ने करायचंय मल्टिप्लाय तुम्हाला सी ला. तुम्हाला कोणता जरी डिटर्मिनंट दिला तर याच पद्धतीने सोडवायचा आहे. ए पासून सुरू करायचंय, A multiply by D minus B multiply by C. For example घेऊ आपण एखादा आता एक्झाम्पल. फॉर एक्झाम्पल समजा एखादा डिटर्मिनंट असा दिला 4 3 2 7. हा जर डिटर्मिनंट तुम्हाला सोडवायचा असेल तर काय करणार तुम्ही, सुरुवात कुठून करणार, पहिल्या एलिमेंट पासून. पहिला एलिमेंट कोणता आहे, 4, आणि 4च्या क्रॉस एलिमेंट कोणता आहे, 7. मग तुम्ही 4 ने मल्टिप्लाय करणार 7 ला, करेक्ट. मध्ये सबट्रॅक्शनचं साईन, आणि दुसरा एलिमेंट कोणता आहे, 3 3 आहे, आणि नंतर तुम्ही 3 ने मल्टिप्लाय करणार 2 ला, 3 मल्टिप्लाय बाय 2. मल्टिप्लिकेशन करताना सुरुवात ही 4 पासूनच करायची, इकडून नाही करायची. आधी 4 ने 7 ला मल्टिप्लाय करायचं आणि नंतर 3 ने 2 ला मल्टिप्लाय करायचं. आता मल्टिप्लिकेशन करा, काय होईल, 4 इंटू 7 होईल 28, मायनस 3 इंटू 2 होईल 6, आणि 28 मधून 6 सबट्रॅक्ट 6 गेल्यावर किती राहतील तर 22, आणि हे तुमचं आन्सर राहील, करेक्ट. म्हणजे जर तुम्हाला डिटर्मिनंट सोडवायला आला तर एकदम हातचे मार्ग आहे बघा, काहीच त्याच्यामध्ये डोकं नाही लावायचे, फक्त क्रॉसचं मल्टिप्लिकेशन घ्यायचं आणि त्याचं सबट्रॅक्शन घ्यायचं, पण सुरुवात करताना पहिल्या नंबर पासून करायचं. ओके, आता जर तुम्हाला हा डिटर्मिनंट सॉल्व्ह करता येत असेल तर आपण जी डिटर्मिनंट मेथड बघणार आहे सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करण्याची, किंवा तिलाच आपण क्रॅमर्स रूल असं पण म्हणतो, तर तिच्यासाठी काही फॉर्म्युला असतात बघा. समजा मी तुम्हाला आधी ते फॉर्म्युले सांगतो आणि नंतर प्रॉपर एक्झाम्पल घेतो. डिटर्मिनंट मेथड, आणि डिटर्मिनंट मेथडचं दुसरं नाव आहे क्रॅमर्स रूल. क्रॅमर्स रूल. तर बघा ज्यावेळेस तुम्हाला एखादं क्वेश्चन असा येईल की solve the following simultaneous equation using determinant method or solve the following simultaneous equation using Cramer's rule, तर दोन्ही सेम आहे. क्रॅमर्स रूल म्हणजेच डिटर्मिनंट मेथड आणि डिटर्मिनंट मेथड म्हणजेच क्रॅमर्स रूल. त्यामुळं इथं गडबडून जायचं नाही. डिटर्मिनंट मेथड येऊ द्या किंवा क्रॅमर्स रूल येऊ द्या, तुम्हाला दोन्ही पण त्याच मेथडने सॉल्व्ह करायचं आहे. दोन्हीचा अर्थ एकच, याचंच दुसरं नाव हे आहे. समजा आता जनरल इक्वेशन घेऊ आपण. समजा आपल्याकडे दोन इक्वेशन आहे, a1x plus b1y is equal to c1, हे आहे आपलं पहिलं इक्वेशन. आणि दुसरं इक्वेशन आहे a2x plus b2y is equal to c2, हे आहे आपलं दुसरं इक्वेशन. आता हे जनरल घेतले आपण. इथे a1 b1 c1च्या जागेवर कोणते पण कॉन्स्टंट नंबर असू शकते. a1च्या जागेवर 2, b1च्या जागेवर 3, c1च्या जागेवर 5 असे नंबर्स असू शकतात तिथं. आपण हे जनरली घेतले. आता हे दोन इक्वेशन जर तुम्हाला कशाने क्रॅमर्स रूलने किंवा डिटर्मिनंट मेथडने सॉल्व्ह करायचे असेल तर तुम्हाला दोन तीनचे फॉर्म्युले, ते फॉर्म्युले माहित पाहिजे. सगळ्यात पहिला फॉर्म्युला तुम्हाला माहिती पाहिजे डीचा. डीचा फॉर्म्युला. आता तुम्ही म्हणता हे डी काय आहे, हे काय चालू आहे. आता तुम्ही फक्त फॉर्म्युले सध्या लक्षात ठेवा, मी ज्यावेळेस एक्झाम्पल घेईन त्यावेळेस तुमच्या लक्षात येणार बघा. आता डीचा फॉर्म्युला तुम्हाला पाहिजे आणि डीचा फॉर्म्युला असतो डिटर्मिनंट बघा a1 b1 a2 b2. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा फॉर्म्युला पाहिजे dx चा. dx चा फॉर्म्युला असतो c1 b1 c2 b2. आणि नंतर तिसरा फॉर्म्युला तुम्हाला पाहिजे dy is equal to a1 c1 a2 c2. आणि हे तीन फॉर्म्युले झाल्यानंतर हे तीन डिटर्मिनंट तुम्ही काढल्यावर पहिल्यांदा डी काढणार, नंतर dx काढणार, नंतर dy काढणार. हे तिन्ही पण काढल्यावर तुम्हाला x ची व्हॅल्यू काढावं लागेल. नंतर शेवट बघा, नंतर तुम्हाला x चा फॉर्म्युला पाहिजे. x चा फॉर्म्युला असतो dx upon d and y is equal to dy upon d. जर एवढे फॉर्म्युले तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही डिटर्मिनंट मेथडने कोणते पण सायमल्टेनियस इक्वेशन येऊ द्या, तुम्ही ते सॉल्व्ह करू शकता. ओके, ज्यावेळेस आपण एक्झाम्पल घेऊ, आता हे फॉर्म्युले तुम्ही लिहून ठेवा. ज्यावेळेस आपण एक्झाम्पल घेऊ प्रॅक्टिस सेटमध्ये त्यावेळेस तुम्हाला कळेल की काय चालू आहे. किंवा प्रॅक्टिस सेट आपण स्टार्ट करू आणि प्रॅक्टिस सेटमध्ये आपण तो डिटर्मिनंट सॉल्व्ह करू. चला तर आपण आता प्रॅक्टिस सेट 1.3 स्टार्ट करू. 1.3चं फर्स्ट एक्झाम्पल बघा काय, प्रॅक्टिस सेट 1.3चं first example, fill in the blanks with correct number. First example आहे filling the blanks with correct number.
तर पहिला क्वेश्चन असा आहे, filling the blanks with correct number. तर पहिला फिलिंग the ब्लँकचा जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक डिटर्मिनंट दिला आहे 3 2 4 5, 3 2 4 5 आणि त्याच्यासमोर असं फिलिंग the blank दिलाय. इथे एक फिलिंग the blank दिली, इथं मायनसचं साईन दिलंय, परत एक फिलिंग the blanks आणि नंतर 4 दिलंय, करेक्ट. तर बघा, ज्यावेळेस आपण डिटर्मिनंट सॉल्व्ह करतो, आपला जो रूल आहे, आपला रूल काय आहे, पहिल्या नंबर पासून सुरू करायचं. पहिला नंबर इथं 3 आहे, 3चा क्रॉस नंबर बघायचा आणि त्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं, नंतर मायनस साईन किंवा सबट्रॅक्शन घ्यायची, नंतर हा नंबर घ्यायचा दुसरा आणि त्याचा क्रॉस नंबर घ्यायचा, त्यांचं मल्टिप्लिकेशन करायचं, 2 मल्टिप्लाय बाय 4. बघा, 3चा क्रॉस नंबर 5, 2चा क्रॉस नंबर 4, दोघांचं मल्टिप्लिकेशन आणि सबट्रॅक्शन. ओके, आता प्रॉपरली मल्टिप्लिकेशन करा, काय होईल, 3 इंटू 5 होईल 15 आणि मायनस 2 इंटू 4 होईल 8 आणि 15 मधून 8 गेल्यावर इथं राहील 7, म्हणजे आपला आन्सर येईल 7. बघा आता आपलं फिलिंग the blanks कुठे कुठे विचारले बघा, 3 मल्टिप्लाय बाय इथं फिलिंग the blanks विचारली होती, मायनस 2 मल्टिप्लाय बाय 4 इथं फिलिंग the blanks विचारली होती, त्यानंतर 15 मायनस 8 इथं फिलिंग the blanks विचारली होती आणि इथं एक फिलिंग the blanks विचारली होती. जर ह्या प्रकारचे जर क्वेश्चन्स तुम्हाला आले तर एकदम सोपं आहे बघा, एकदम हत्तीत मार्ग आहे. ठीक आहे, आता सेकंड क्वेश्चन बघा. सेकंड क्वेश्चन मध्ये तुम्हाला काय करायचंय, find the values of the following determinant. खाली तुम्हाला काही डिटर्मिनंट दिलेले आहे, त्यांच्या व्हॅल्यूज फाइंड करायचे. Find the values of following determinant, of following determinant. आता पहिला डिटर्मिनंट बघा काय, फर्स्ट डिटर्मिनंट आहे -1 7 2 4. पहिला डिटर्मिनंट -1 7 2 4. डिटर्मिनंट सॉल्व्ह करताना काय करावं लागतं, पहिल्या नंबर पासून सुरुवात करावी लागते. पहिला नंबर काय आहे, -1. -1 ने मल्टिप्लाय करावं लागतं क्रॉसच्या नंबरला. -1चा नंबर, क्रॉसचा नंबर आहे 4. मग तुम्ही काय करणार, -1 ने मल्टिप्लाय करणार 4ला, म्हणजे सबट्रॅक्शनचं साईन. आणि दुसरा हा 7 आहे, 7 ने क्रॉसचा नंबर आहे 2, 7 ने तुम्हाला मल्टिप्लाय करावं लागेल 2 ला. मग आपण इथं करणार 7 मल्टिप्लाय बाय 2 आणि आता मल्टिप्लिकेशन करून घ्या. -1 आणि 4चं मल्टिप्लिकेशन किती होईल, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्हचं मल्टिप्लिकेशन होईल निगेटिव्ह. 4 इंटू -1 होईल -4, मध्ये minus sign as it is, आणि 7 आणि 2चं मल्टिप्लिकेशन होईल 7 2 जा 14. आता -4 -14 किती होईल? दोघांना सेम साईन आहे आणि सेम साईन असेल तर आपण ऍडिशन करतो आणि बिगेस्ट नंबरचं साईन देतो. मग -4 आणि -14 किती होईल? तर -18 होईल. ओके, हे झालं डिटर्मिनंटचं सोल्युशन. ओके, आता दुसरं डिटर्मिनंट बघा. तर सेकंड डिटर्मिनंट बघा, क्वेश्चन नंबर सेकंड मधील सेकंड डिटर्मिनंट. सेकंड डिटर्मिनंट काय आहे? 5 3 -7 0, 5 3 -7 0. Determinant solve करताना काय करावं लागतं? पहिल्या नंबर पासून सुरू करावं लागतं. पहिला नंबर काय? 5. 5चा क्रॉस नंबर कोणता आहे? 0. तुम्हाला 5 ने मल्टिप्लाय करायचंय 0 ला, मायनस 3चा क्रॉस नंबर, 3च्या क्रॉस नंबरला मल्टिप्लाय करा, 3 multiply by -7. Okay, 5 multiply by 0 किती होईल? 0 ने कोणाला पण मल्टिप्लाय करा, आन्सर 0 येईल, मध्ये मायनसचं साईन आणि 3 पॉझिटिव्ह 3 निगेटिव्ह 7, एक नंबर पॉझिटिव्ह एक नंबर निगेटिव्ह आहे, मल्टिप्लिकेशन निगेटिव्ह येईल. 3 आणि -7चं मल्टिप्लिकेशन -21, 7 3 जा 21. ओके, नंतर 0 मायनस मायनस, जर मायनस मायनस साईन शेजारी आलं तर ते प्लस होते, 0 प्लस 21 होईल आणि 0 प्लस 21 होईल 21. ओके, आन्सर येईल 21. आणि शेवटचा डिटर्मिनंट बघा क्वेश्चन नंबर 3 मधला, तो डिटर्मिनंट आहे 7 upon 3 5 upon 3 7 upon 3 5 upon 3 3 upon 2 1 upon 2 3 upon 2 1 upon 2. Okay, determinant solve करताना काय करायचं? पहिल्या नंबर पासून सुरू करायचं. आता पहिला नंबर काय? हा पूर्ण पहिला नंबर आहे, 7 किंवा 3 नाही, हा पूर्ण. हा 7 अपॉन 3 ने तुम्हाला पूर्ण ह्या क्रॉस नंबरला मल्टिप्लाय करायचं, म्हणजे 7 upon 3 multiply by 1 upon 2 मध्ये मायनस, परत हा जो दुसरा नंबर आहे ना क्रॉस नंबरला, म्हणजे 5 अपॉन 3 ने 3 अपॉन 2 ला, 5 upon 3 multiply by 3 upon 2. आता फ्रॅक्शनचं किंवा न्यूमरेटर डिनॉमिनेटरचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं तर ते मल्टिप्लिकेशन डायरेक्ट करतो. बघा, मल्टिप्लिकेशन डायरेक्ट करतो म्हणजे काय करतो, 3 आपण समोरासमोर मल्टिप्लिकेशन करतो, 7 ने 1 ला मल्टिप्लाय करतो, 3 ने 2 ला मल्टिप्लाय करतो. इथं मल्टिप्लिकेशन काय होईल, 7 into 1, 7 into 1 होईल 7 डिवायडेड बाय 3 into 2, 3 into 2 होईल 6, मध्ये मायनसचं साईन, 5 इंटू 3 होईल 15 आणि 3 इंटू 2 होईल 6. आणि बघा बेस जर सारखा असेल, बेस सेम असेल तर आपण बेस एकदाच घेतो आणि वर ज्यांची सबट्रॅक्शन ॲडिशन काय असेल ते करतो. आता वरच्यांची काय सबट्रॅक्शन आहे, म्हणजे 7 मायनस 15 अपॉन 6. मग हा जो 6 आहे डिनॉमिनेटरचा हा 7ला पण जाईल, इथं 15ला पण जाईल. इथं कसा तो दोघांना दिला होता आपण, तर हा कॉमन दिला आपण, इथं बेस एकदाच घेतला आपण. हे तुम्हाला फॉर्म तुम्हाला माहिती. मग 7 मायनस 15 करा. 7 मायनस 15 म्हणजे 7चं साईन पॉझिटिव्ह आहे, 15चं साईन निगेटिव्ह आहे. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असल्यावर आपण सबट्रॅक्शन करतो आणि मोठ्या नंबरचं साईन आन्सरला येतो. मग 7 मायनस 15 किती होईल, तर मायनस 8 होईल आणि मायनस 8 अपॉन 6. तर मायनस 8 अपॉन 6 हा जो नंबर आहे हा अजून पुढे सिम्प्लिफाय होऊ शकतो. कारण काय, 8 आणि 6 2च्या टेबलमध्ये येतात. असा टेबल शोधायला ज्या टेबलमध्ये 8 पण येतो आणि 6 पण येतो, तर मग तो असा टेबल आहे ज्याच्यामध्ये 8 पण येतो आणि 6 पण येतो. 2च्या टेबलमध्ये 8 कुठे येतो, 4 नंबरला, आणि 6 कुठे येतो, 3 नंबरला. करेक्ट. मग तुम्ही इथं काय करता, आता मला थोडी जागा कमी पडते, मी इकडे राईट करतो. ओके, 2 4 जार 8 आणि 2 3 जार 6. आपला आन्सर येईल मायनस 4 अपॉन 3. ओके, तर अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 1 आणि क्वेश्चन नंबर 2 कंप्लीट केलेला आहे. आता क्वेश्चन नंबर 3 मध्ये आपल्याला काय करायचंय, सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करायचे using Cramer's rule. Cramer's rule किंवा त्याला आपण डिटर्मिनंट मेथड पण म्हणतो. आणि मी तुम्हाला तो जो फॉर्म्युला आहे तो कसा लक्षात ठेवायचा त्याची एक ट्रिक पण सांगणार आहे बघा. ठीक आहे, आता आपण थर्ड क्वेश्चनला सुरुवात करू. ठीक आहे, फर्स्ट क्वेश्चन नंबर 3 मधील फर्स्ट क्वेश्चन बघा. First simultaneous equation 3x minus 4y, 3x minus 4y is equal to 10. हे आहे फर्स्ट इक्वेशन. आणि सेकंड इक्वेशन आहे 4x plus 3y, 4x plus 3y is equal to 5. हे आहे सेकंड इक्वेशन. ओके, आता हे जे दोन इक्वेशन्स आपल्याला दिलेत हे आपल्याला क्रॅमर्स रूलने किंवा डिटर्मिनंट मेथडने, दोन्हीचा अर्थ एकच, डिटर्मिनंट मेथड म्हणजे क्रॅमर्स रूल, क्रॅमर्स रूलने किंवा डिटर्मिनंट मेथडने सॉल्व्ह करायचे आहेत. तर थोड्या वेळापूर्वी आपण बघा डिटर्मिनंट मेथड काय असते ते इथं फॉर्म्युले लिहिले होते, डी, डी एक्स, डी वाय त्याचे, करेक्ट. आता त्या मेथडनुसार आपण हे जे उदाहरण आहे, हे जे एक्झाम्पल हे सॉल्व्ह करणार आहे. तर आपण काय करणार, पहिलं जे इक्वेशन आहे फर्स्ट इक्वेशन त्याला कम्पेअर करू. बघा, first equation comparing Equation 1 with a1x plus b1y is equal to c1. आपण नाही का दोन इक्वेशन घेतले होते, a1x b1y c1 किंवा a2x असे दोन इक्वेशन घेतले होते. आता जर इक्वेशन 1 ला तुम्ही a1x b1y आणि c1 is equal to c1 याच्याशी कम्पेअर केलं तर काय होईल बघा. a1 ची जी व्हॅल्यू आहे ती a1 ची व्हॅल्यू येईल 3, b1 ची जी व्हॅल्यू आहे ती येईल -4 आणि c1 ची जी व्हॅल्यू ती येईल 10. कम्पेअर केल्यावर काय होईल, a1 ची व्हॅल्यू येईल 3, b1 ची व्हॅल्यू येईल -4 आणि c1 ची व्हॅल्यू येईल 10. आता सिमिलरली बघा, तुम्ही इक्वेशन 1 याच्यासोबत कम्पेअर केलं, सिमिलरली सेकंड इक्वेशन आपण कम्पेअर करू. Comparing equation 2 with equation 2 ला पण कम्पेअर करायचं कशासोबत, a2x plus b2y is equal to c2 सोबत. इक्वेशन 2 ला तुम्हाला a2x b2y आणि c2 सोबत कम्पेअर करायचंय. कम्पेअर केल्यावर काय होईल, a2 च्या जागेवर काय दिसतंय, a2 म्हणजे x च्या शेजारी कोण आहे बघा, इथं a2 च्या जागेवर तुम्हाला 4 दिसतोय, तुम्हाला a2 ची व्हॅल्यू भेटल 4, b2 ची व्हॅल्यू भेटल, b2 म्हणजे y च्या शेजारचं कोएफिशियंट, y च्या शेजारी कोण आहे 3 आणि c2 किती भेटल, c2 is equal to हा कॉन्स्टंट नंबर, c2 भेटेल तुम्हाला 5. इथं बघा y च्या शेजारी जो b1 आहे तो -4 आहे बघा, इथं मायनस व्हॅल्यू आहे, त्याला 4 नाही करायचं चुकून पण, कारण त्याचं साईन मायनस आहे. ओके, -4. आता आपण कम्पॅरिझन केल्यावर आपण a1 b1 c1 आणि a2 b2 c2 च्या व्हॅल्यूज काढून घेतल्या. आता ह्या व्हॅल्यू भेटल्यावर सगळ्यात आधी आपल्याला फाइंड करायचं आहे d. Okay, आणि d साठी काय फॉर्म्युला होता, नाऊ मी म्हणतो बघा, now d is equal to, d साठी फॉर्म्युला होता a1 b1 a2 b2. तुम्हाला a1 b1 a2 b2 च्या व्हॅल्यू माहिती आहे. मग d काय निघेल बघा, d is equal to a1 ची व्हॅल्यू टाका, a1 ची व्हॅल्यू किती आहे 3, b1 ची व्हॅल्यू किती आहे, b1 -4. Okay, a2 b2, a2 ची व्हॅल्यू किती आहे 4 आणि b2 ची व्हॅल्यू किती आहे 3. आणि हा डिटर्मिनंट तुम्हाला सोडवता येतो. डिटर्मिनंट कसा सोडवतो आपण, क्रॉसच्या नंबरचं मल्टिप्लिकेशन घेतो आणि सबट्रॅक्शन करतो. बघा सुरुवात 3 पासून करणार, 3चा क्रॉस नंबर 3, 3 ने तुम्ही मल्टिप्लाय करणार 3 ला मायनस. आता ह्या -4चं मल्टिप्लिकेशन तुम्हाला घ्यावं लागेल 4 सोबत, -4 इंटू 4 होईल बघा, 3 इंटू 3 होईल 9, हा minus sign as it is, -4 आणि +4, मायनस आणि प्लसचं मल्टिप्लिकेशन होईल मायनस, -4 प्लस 4 होईल 16, 4 इंटू 4 होतं 16. आता मायनस मायनस प्लस बघा, 9 प्लस 16 आणि 9 प्लस 16 होईल 25. आपल्याला डी ची व्हॅल्यू भेटली 25, करेक्ट. डी ची व्हॅल्यू भेटल्यावर आपण फाइंड करतो कशाची व्हॅल्यू, dx ची व्हॅल्यू. dx चा फॉर्म्युला काय असतो? dx चा फॉर्म्युला असतो, जसा d चा फॉर्म्युला a1 b1 आहे, सॉरी a1 b1 a2 b2 आहे, तसा dx चा फॉर्म्युला असतो c1 b1 c2 b2. आता ही फॉर्म्युला करण्याची ट्रिक सांगतो मी तुम्हाला, एवढं एक्झाम्पल सोडून झाल्यावर तुम्हाला ती ट्रिक सोपी वाटेल बघा. आता c1 b1 c2 b2 ह्या व्हॅल्यूज तुम्हाला माहित आहे. c1 ची व्हॅल्यू काय बघा, c1 ची व्हॅल्यू आहे 10, b1 ची व्हॅल्यू इथे पुट करा, b1 ची व्हॅल्यू -4, c2 ची व्हॅल्यू आहे 5 आणि b2 ची व्हॅल्यू आहे, b2 ची व्हॅल्यू 3. आणि हा डिटर्मिनंट सॉल्व्ह केल्यावर आपल्याला dx भेटेल. कसं सॉल्व्ह करतो आपण डिटर्मिनंट? फर्स्ट नंबर पासून सुरू करतो. फर्स्टचा क्रॉस नंबर 10चा क्रॉस नंबर 3, तुम्ही 10 ने मल्टिप्लाय करता, 3 ला मायनस, सेकंड जो आहे -4, त्याचा क्रॉस नंबर घ्यायचा 5, -4चा क्रॉस नंबर 5. क्रॉस मल्टिप्लिकेशन करता, पण सुरुवात पहिल्या नंबर पासून करता. मग इथं मल्टिप्लिकेशन करा, 10 इंटू 3चं मल्टिप्लिकेशन होईल 30, हा minus sign as it is. तर -4चं मल्टिप्लिकेशन तुम्हाला +5 सोबत करायचं आहे. निगेटिव्ह आणि पॉझिटिव्हचं मल्टिप्लिकेशन निगेटिव्ह होईल, 4 आणि 5चं मल्टिप्लिकेशन 20 होईल बघ, -20, -4 प्लस 5 होईल -20, आणि नंतर मायनस मायनस होईल प्लस. dx किती भेटल? dx is equal to 30 minus minus plus आणि 20, 30 प्लस 20, 30 प्लस 20 किती मग dx ची व्हॅल्यू भेटल 30 प्लस 20 होईल 50 बघा, 50. dx ची व्हॅल्यू आली 50. आणि अजून एक काढून घ्यावं लागतं d, dx आणि dy. And आपण dy काढू बघा. आता dy चा फॉर्म्युला असतो a1 c1 a2 c2. तुम्हाला a1 माहिती आहे, c1 माहिती आहे, a2 माहिती आहे, c2 माहिती आहे, तिथं व्हॅल्यूज पुट करा. a1 काय आहे? 3. इथं मी व्हॅल्यूज पुट करतो बघा, a1 च्या जागेवर 3, c1 ची व्हॅल्यू 10, 3 10, a2 आहे 4, a2 4, c2 ची व्हॅल्यू आहे 5. आणि हा डिटर्मिनंट कसा सॉल्व्ह करतो? क्रॉस मल्टिप्लिकेशन करून. 3चं मल्टिप्लिकेशन करा 5 सोबत, 3 मल्टिप्लाय बाय 5 म्हणजे मायनस, परत 10चं मल्टिप्लिकेशन 4 सोबत, 10 मल्टिप्लाय बाय 4 आता मल्टिप्लिकेशन करा. 3 आणि 5चं मल्टिप्लिकेशन होईल 15, मायनस 10 आणि 4चं मल्टिप्लिकेशन होईल 40. आणि 15 मायनस 40 किती होईल? 15 पॉझिटिव्ह आहे, 40 निगेटिव्ह आहे, म्हणजे सबट्रॅक्शन करावं लागेल. आणि मोठा नंबर 40, 40चं साईन निगेटिव्ह आहे, म्हणजे आन्सरला साईन निगेटिव्ह येणार ऑब्विस. इथं 15, 40 मधून 15 सबट्रॅक्ट करा, किती होईल? किती राहील? किती राहील? 25 राहील. आणि 40 मोठा आहे म्हणून त्याचं साईन याला भेटेल आन्सरला. आता हे dy ची व्हॅल्यू आली. आपण कशा कशाची व्हॅल्यू काढल्या? डी फाइंड करून घेतला तो 25 आला, dx find करून घेतला तो 50 आला आणि dy find करून घेतला तो -25 आला. आणि आता आपण काय करणार? X ची व्हॅल्यू फाइंड करणार. Now x is equal to, x चा व्हॅल्यू, x चा जो फॉर्म्युला असतो तो असतो dx upon d, सफिक्सला d हा. Okay, dx upon d. आता मला थोडीशी जागा कमी पडते, मी सरळ लिहितो, तुम्ही असं स्टेप बाय स्टेप खाली स्टेप राईट केली तरी चालेल. Okay, dx upon d. dx किती फाइंड केला होता आपण? 50, 50. आणि d ची व्हॅल्यू आपण फाइंड केली होती 25. 50 अपॉन 25 किती होईल? 50 अपॉन 25 होईल 2, कारण 25 टू चा 50. अँड y चा फॉर्म्युला काय असतो? Y is equal to dy upon d, dy upon d. Dy आपण काय काढला? -25. आणि d चा फॉर्म्युला काय होता? सॉरी, d ची व्हॅल्यू काय होती? 25. -25 आपण प्लस 25 ते 1 होणार आहे, पण हे निगेटिव्ह साईन त्या आन्सरला येणार. ओके, म्हणजे y ची व्हॅल्यू काय आली? -1. x ची व्हॅल्यू काय आली? 2. आणि मग तुम्ही फायनलला आन्सर राईट करणार. Therefore the solution is काय येईल solution? X comma y is equal to, आधी x लिहायचा मग y लिहायचा. X आहे 2 comma y minus 1. Okay, आता तुम्हाला ट्रिक सांगतो. आपण आता हे फर्स्ट इक्वेशन सॉल्व्ह केलं युजिंग डिटर्मिनंट मेथड. आता मी तुम्हाला हे जे आहे d, d, dx आणि dy हे लक्षात कसे ठेवायचे ते सांगतो बघा. आता आपल्याकडं तीन आपण कॉन्स्टंट घेतलेले, कोणते? A B C, A B C, correct. आपण तीन कॉन्स्टंट घेतलेले, ए बी आणि सी, करेक्ट. वरचं जे इक्वेशन आहे त्याचे सगळे कॉन्स्टंट आपण जे घेतले ते आपण a1 b1 c1 घेतले आणि खालचे जे कॉन्स्टंट आहे त्याचे आपण a2 b2 c2 असे घेतले होते, करेक्ट. मग ए बी सी ला सिरियली नंबरिंग करायची. सिरियली नंबरिंग म्हणजे आपण याला 1 म्हणू, याला 2 म्हणू, याला 3 म्हणू. म्हणजे ए ला आपण 1 म्हणू, बी ला आपण 2 म्हणू आणि सी ला आपण 3 म्हणू. तर आमच्या सरांनी ही ट्रिक आम्हाला सांगितली होती की तुम्ही फक्त 3 नंबर ध्यानात ठेवा. कोणते 3 नंबर ठेवा? मराठीत सांगितले होते 12, 32 आणि 13. आमच्या सरांनी सांगितलं की तुम्ही 12, 32, 13 हे 3 नंबर लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला हे तिन्ही पण फॉर्म्युले लर्न होतील. मी तुम्हाला सांगतोय 12, 32 आणि 13 हे 3 नंबर जर तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला डी, dx, dy लक्षात राहील. बघा काय कसं लक्षात राहील, जर तुम्ही डी साठी 12 लक्षात ठेवला तर काय होईल, डी साठी 12 लक्षात ठेवलं तर 12 म्हणजे काय 1 आणि 2, 1 आणि 2 म्हणजे कोण, 1 आणि 2, A1 आणि B1, A2 B2, पहिला दुसरा A आणि B, A1 B1 A2 B2. dx साठी 32, 32 म्हणजे कोण, 3 म्हणजे C आणि 2 म्हणजे B, C1 B1 C1 B1, 3 2, C1 B1 C2 B2. हे पहा 1 2, A1 B1 A2 B2, 32 3 2 3 2, C1 B1 C2 B2. आणि dy साठी 13 हा नंबर लक्षात ठेवायचा. 13 म्हणजे 1 3, 1 म्हणजे A, 3 म्हणजे C, A1 C1 A2 C2, A1 C1 A2 C2. Okay, अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघा हा ही जी ट्रिक आहे ही तुम्ही लक्षात ठेवू शकता आणि इथून पुढे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, हे जो क्वेश्चन आहे तो तुम्ही स्क्रीनशॉट घ्या किंवा नोटबुकमध्ये लिहून घ्या. आपण आता सेकंड क्वेश्चन सॉल्व्ह करू. सेकंड जो क्वेश्चन नंबर 3 मधील सेकंड जो क्वेश्चन आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करू. ऑलरेडी भरपूर मोठा व्हिडिओ झालाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करू त्याला. Thank you.